नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव विरेश, तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे sindhudurg rider. आज आपण जाणार आहोत आपल्या जवळच्या एका छोट्याशा फोर्टवर. गुगलवर पाहत होतो आम्ही आमच्या जवळपास काय काय आहे ते, त्यात आम्हाला हा फोर्ट दिसला, ज्याचं नाव आहे सिध्दगड. आणि प्लॅन ठरला तिथे जायचा, कारण तिथे जे गुगलवर जे फोटो अपलोड केले आहेत ते खूप चांगले दिसत आहेत, म्हणजे बघण्यासारखं वाटतंय. त्यामुळे आज आपण जाणार आहोत त्या सिध्दगड फोर्टला. दुपारचे 2 वाजलेत. निघायला बाहेर पडलो आणि पावसाला सुरुवात झालेली आहे. सकाळपासून पाऊस जरा पण नव्हता, ऊन पडलेलं मस्तपैकी. मला वाटलं दुपारी पण ऊन असेल, पण ज्यावेळी बाहेर पडलो, देवळात आलो, थोडा उशीर इथे बसलो आणि सुरुवात झाली पावसाला. गेले 7-8 दिवस कंटिन्यू आणि जबरदस्त पाऊस पडतोय, त्यासोबत जबरदस्त वारा वाहतोय, वादळी पाऊस. आणि आज थोडासा पाऊस कमी झालेला आणि म्हणून म्हटलं आज कुठेतरी जायचंय, मग सिध्दगड तो फोर्ट ठरवला. बाहेर आलो, इथे आलो देवळात आणि निघत होतो आता मी, जस्ट पावसाला तुफानी सुरुवात झालेली आहे. अगा सिध्दगड खायचो, सिध्दगड खायलो,
सिध्दगड, सिध्दगड गणेशाचं मंदिर आता.
सरळ ना रस्ता जाणार. एक सीन तुम्हाला दाखवण्यासाठी ना मी झाडावर चढलोय, कारण ती खालून समोरचं काही दिसत नाही, कारण सगळी झाडं वाढली आहेत. आणि मी तो सीन बघण्यासाठी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी झाडावर चढलोय. आणि खाली आहे दरी, पाहू शकता माझ्या मागे. खरं सांगू मंडळी, हा जो सीन आहे ना बघून मन असं प्रसन्न झालं. लाईफमध्ये पहिल्यांदा मी एवढा उंचावरून खाली पाहतोय. मी इथला आजपासून, पण मी कधी इथे आलो नव्हतो. आज गुगल महाराजांच्या सांगण्यावरून, म्हणजे दाखवण्यावरून आज आम्ही इथपर्यंत आलो आणि हा सीन बघून खूप मन प्रसन्न झालं.
हेच ते झाड माझ्या मागे जे आहे ना, हे झाड, ह्या झाडावर मी राहून ते सगळं शूट केलं जे तुम्हाला दाखवलंय. जर हे सीन जर तुम्हाला आवडला असेल ना, खरंच यार व्हिडिओला लाईक करा. आता आपण आलो आहोत सिद्धगडावर आणि इथून छोटासा तो जी वास्तू आहे जी आपल्याला बघायची आहे तिथे जाण्याचा एक असा पक्का मार्ग नाही आहे, पूर्ण असं जंगलच आहे. पण आम्हाला एक छोटीशी जागा भेटली, म्हणजे ही छोटीशी जी वाट आहे ना, या वाटेने जाणार आहोत, बघणार आहोत की मिळते का पुढे, कारण या वास्तूची मला वाटते की अवस्था खूप बेकार करून टाकली आहे. मंडळी, आता आपण आलो आहोत त्या छोट्याशा गडावर आणि मी ज्या ठिकाणी उभा आहे तिथे काहीतरी बांधलेलं असावं असं मला वाटतंय, कारण हे जे दिसतंय ते पूर्ण पडलेल्या अवस्थेत आहे आणि झाडं बिडं खूप वाढलेत, खूप अवस्था बेकार आहे या गडाची. अति छोटासा हा गड आहे, बघण्यासाठी गेलात तर एक पूर्ण ती कडा आहे आणि त्या कड्याच्या खाली दरी आणि त्या दरी नुसार सगळं संपूर्ण दिसतं आणि तिथला हा जी वास्तू, त्या वास्तूची अवस्था. मंडळी, थोडंसं पुढे आलो आणि इथे आलो, हे पाहतोय तर ही अवस्था आहे. मला वाटतं इथे काहीतरी तुळशीसारखं काहीतरी बांधलं असावं. मंडळी, ह्या गडावरून फिरताना मला असं वाटतंय की हा गड असा फक्त नजर ठेवण्यासाठी असेल कदाचित, कारण हा जो गड आहे ना तो एका पूर्ण कडेवर बांधला गेला आहे. मंडळी, आता आपण आलो आहोत गडाच्या अंतिम टोकाजवळ, म्हणजे इथे गड संपतो आणि इथे आल्याच्यानंतर एक छोटंसं मंदिर असावं असं मला वाटतंय, कारण इथे तिन्ही खांब माझ्या मागे पाहत आहे असे तीन खांब इथे उभे आहेत अजूनही, आणि तिथला जो खांब आहे ना तिथला तो पडलाय, म्हणजे ही पूर्ण जी बांधकाम होतं हे कडेचं सगळं पडलंय आणि तिथे फक्त एक छोटीशी घुमटी म्हणजे देवाचं मंदिर थोडंसं बांधलंय ते दिसतंय ते. आणि ह्या छोट्याशा मंदिरामध्ये, त्या छोट्याशा घुमटीमध्ये एका दगडावर पादुका आहेत असे दोन आणि एका साईडला शंख.
मंडळी, आता मी आहे त्या मंदिराच्या मागच्या साईडला, म्हणजे जे गडाचा अंत इथे होतोय, म्हणजे शेवट इथे होतोय. आणि इथे आहे ही अशा प्रकारची भिंत बांधलेली आहे, पण इथे सगळं खाली पडल्यामुळे जाता येत नाही, पूर्ण अशी घळण आहे. आणि मला वाटतं ही खूपच मोठी घळण आहे. आणि इथून जर पाहायला गेलं तर हा पूर्ण परिसर दिसतो या गडावरून. आणि मला असंच वाटतंय की या गडाचा उपयोग नजर ठेवण्यासाठी उपयोग केला असावा असं मला वाटतंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे ना मध्ये मध्ये जळलेलं सगळं दिसतंय, म्हणजे थोडंफार असं कोणीतरी जाळलंय. मला असं वाटतंय की इथे साफसफाई होत असावी, पण बांधकामाच्या बाबतीत नाही, फक्त रान झुडपं असं तोडण्याच्या बाबतीत साफसफाई होत असावी.